जालना जिल्ह्यातील मंठा शहर आणि तालुक्यात मोठ्या उत्साहात विविध उपक्रम आणि कार्यक्रमांनी शिवजयंती साजरी करण्यात आली. मंठा शहरात शिवजयंतीनिमित्त मोटारसायकल रॅली आणि रात्री बँड पथक शहरवासियांसाठी मुख्य आकर्षण ठरलं.
मंठा शहरात मोटरसायकल रॅली ढोल ताशांच्या गजरात शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं शिवजयंती निमित्त वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त मंठा शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळी नऊ वाजता भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली होती. सायंकाळी पाच वाजता मंठा फाटा बस स्टँड ते टिपू सुलतान कॉर्नर, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते छत्रपती शिवाजी चौक यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यानिमित्त शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं शहरात व्याख्यान आणि स्वच्छता मोहीम असे उपक्रम राबवण्यात आले असून डीजे मुक्त शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अप्पा बोराडे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
बाजीराव बोराडे, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष, मंठा. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती यावेळेस आम्ही मंठ्यामध्ये मोटरसायकल रॅली, ढोल पथक या सांस्कृतिक कार्यक्रमाने शिवजयंती साजरी केली करीत आहोत आणि गाव मंठा शहरात स्वच्छता मोहीमही केली. या निमित्तानं सर्वांना संदेश देतो की बाबा डीजे मुक्त शिवजयंती साजरी करून, व्यसनमुक्त शिवजयंती साजरी करून सगळ्यांनी शिवजयंतीचा विशेष सांस्कृतिक कार्यक्रमावर भर देऊन शिवजयंती साजरी करावी.
प्रतिनिधी अमोल राऊतसह cameraman Mosin Qureshi, N T V news Marathi, Mantha, Jalna.